शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेच्या माध्यमातून दर्जेदार बियाणं शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आपण वर्षभर प्रयत्न करत असतो. टिश्यू कल्चरचं जे बियाणं आपण कोईमतूरवरून आणून लावतो फर्स्ट स्टेजचं, तर ते बियाणं आज आपण त्याची तोडणी केल्या, तुम्हाला इथं दिसत असेल बघा. तोडणी करून ह्याचा जवळपास आपण एक 10 ते 15 एकर बियाण्याचा प्लॉट आपण करणार आहे. पहिल्या स्टेजला बऱ्याच वेळेला म्हणलं जातं जाडी येत नाही. ही जाडी बघा, ही पहिल्या स्टेजच्या ऊसाची जाडी कशी आहे. आणि हे काय ऊस साळलेले नाहीत, म्हणजे कुठला मोही करून टाकलाय, गडी जसं तोडायला लागलाय तसंच तुम्हाला मी दाखवायला लागलो. तर क्वालिटी एकदम चांगली आहे ऊसाची, छान गुणवत्ता आहे. फर्स्ट स्टेजचं बियाणं गुणवत्तापूर्ण शेतकऱ्यांना सेकंड स्टेजचं मिळावं यासाठी आपण हे आता बियाणं नर्सरीत लावणार आणि ह्याच्यापासून मुख्य आपल्या बियाणे प्लॉट तयार करणार आहोत. तर आता हे मुख्य बियाणे प्लॉटची लागवड आपण जूनमध्ये जवळपास एक 10 ते 15 जूनच्या आसपास करणार आहे. तर बघू त्या पद्धतीनं नियोजन तुम्हाला सांगितलं जाईल, पण ही क्वालिटी तुम्ही चेक करू शकता.